आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाडजवळ असलेल्या पिंपरी राजा येथील ही एकलहरादेवी परिसर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शानेच पवित्र झाला नाही, तर त्यांनी स्वतः या देवीची प्राणप्रतिष्ठा केल्याचे सांगितले जाते. डोंगराची एक शिळा देवीच्या आकाराची होती, त्यामुळे तिला कोरल्यानंतर तिथे देवीची मूर्ती दिसली आणि पुढे माऊलींनीच या देवीची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे दोन्ही माऊलींचे इथे चैतन्य पाहायला मिळते. म्हणूनच नवसाला पावणारी देवी अशी देखील या देवीची परिसरामध्ये ख्याती आहे. मंदिर पुरातन आहे. मंदिरासमोर असलेल्या दीपमाळा आजही पुरातन असल्याच्या साक्षी देतात.
नमस्कार. एकलहरा देवी संस्थान पिंपरी राजा. एकलहरा देवी संस्थान हे रेणुका देवीचं मूळपीठ म्हणून समजले जातं आणि इथे आख्यायिका आहे की इसवी सन 1292 साली एका मुलाने या देवीला इथपर्यंत आणलेलं होतं आणि इथे आणल्यानंतर देवी त्या भक्तावर प्रसन्न झालेली होती आणि त्यातूनच त्याने देवीला जो वर मागितला होता की मला देवी माझ्या घरी सेवेसाठी न्यायची आहे, परंतु देवीचं तत्त्व असं होतं की वचन मोडल्यामुळे देवीची इथे एक पूर्णतः शिळा बनलेली होती आणि त्या शिळेला संत ज्ञानेश्वर माऊलींनी इसवी सन 1292 साली या देवीचा आकार दिलेला आहे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा इथे केलेला आहे. याच देवीची आख्यायिका गाढे जळगाव इथे सुद्धा आहे आणि याच देवीची आख्यायिका म्हणजे होमाच्या ज्वाळीतून जे पंचधातूची मूर्ती जी निघाली होती आई आदी पुरुष देवता म्हणून, तर तिची स्थापना मग गोलट गावी गोसावी घराण्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि देवीचं सांगायचं म्हणजे देवी ही जागृत आणि नवसाला पावणारी म्हणून समजली जाते आणि रेणुका देवीचं मूळपीठ असल्यामुळं पूर्णतः उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदा या मुहूर्तावर देवीचे इथे नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि चैत्र पौर्णिमेला सुद्धा देवीचा फार मोठा उत्सव इथं साजरा केला जातो. अनेक भाविक भक्त इथे फार श्रद्धेने येतात आणि श्रद्धेनं त्यांचं नवस म्हणून इथं नारळ बांधतात आणि तो नवस पूर्ण होतोच अशी त्यांची श्रद्धा आहे. आणि नवस पूर्ण झाल्यानंतर ते इथं परत येऊन ते नारळ सोडून आणि आपला जो काही नवस केलेला असतो किंवा भंडारा असतो किंवा जो काही प्रसाद असतो त्या प्रसादाचा सगळ्यांना बोलून इथं वाटप करतात. अशा प्रकारे देवीची आख्यायिका इथे सांगितली जाते. आणि मंदिराचं जर म्हटलं गेलं तर फार पुरातन असं मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे. आतला गाभारा जर आपण बघितला तर पूर्णतः हेमाडपंथी मोठ्याल्या शिळांचं मंदिर बनलेलं आहे. आणि असं सांगितले जातं की इसवी सन जवळपास 1600-1700 सालामध्ये अहिल्याबाई होळकरांच्या हस्ते जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि त्यातूनच बारवाचं सुद्धा इथे निर्माण झालेलं आहे. इथल्या बारवाची आख्यायिका सांगितली जाते की कधी न आटणारा बारव म्हणून समजला जातो. आणि मंदिराचं सुद्धा जर विशेषण जर सांगायचं म्हटलं वैशिष्ट्य तर हिवाळ्यामध्ये अतिशय गरम असणारं मंदिर, त्यानंतर पावसाळ्यामध्ये पाणी न टपकणारं मंदिर आणि उन्हाळ्यामध्ये अतिशय थंडगार असं छाया देणारं मंदिर म्हणून इथं समजले जातं. आणि अतिशय एक प्रकारचं डोंगराच्या माळेमध्ये एक मंदिर बांधलं असल्यामुळे इथे एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा हे एक जागृत होते, म्हणजे पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा एक इथं एक वैशिष्ट्य मानले जात आहे. अशा या देवीची आख्यायिका सांगितली जाते आणि दिवसेंदिवस अतिशय भाविक श्रद्धेनं इथं येतात, आपला नवस पूर्ण करतात आणि आनंदात आपल्या घरी जातात. अशा प्रकारचं हे देवी एकलहरा देवीचं संस्थान इथे आहे.
मी पिंपरी राजात आहे. इथं श्री रेणुकादेवी संस्थान एकलहरा पिंपरी राजा इथे हा नवरात्र उत्सव चालू आहे. या निमित्त आम्ही इथे विद्युत रोषणाईचा एक हे केलेला आहे वेगळा प्रयोग. यावर्षी राजपूत इलेक्ट्रॉनिक्स वाल्यांनी आम्हाला याच्यात सहकार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही इथं येणाऱ्या भाविकांसाठी रस्त्यानी पहाटे 3 वाजल्यापासून इथे गर्दी चालू होते. तर पिंपरी राजा मार्गे येणाऱ्या आणि करमाड मार्गे येणाऱ्या रस्त्याचे आम्ही काटे वगैरे साफ करून लोकांना त्याचे वाहनांना जागा उपलब्ध करून दिलेली. तशीच पहाटेसाठी ज्या ज्या ठिकाणी पॉसिबल होईल त्या त्या ठिकाणी आम्ही लाईट्स लावून अंधार दूर करायचा प्रयत्न केला आहे. तसंच इथे भक्तांसाठी भक्तनिवास आणि पत्राचे शेड्स बांधून आम्ही कायमस्वरूपी त्यांना राहण्याची व्यवस्थाही इथे उपलब्ध करून दिलेली आहे. पिंपरी औरंगाबादपासून एक 25 किलोमीटरवरती हे देवस्थान आहे. निसर्गाच्या एकदम सानिध्यात हे देवस्थान आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी ह्या ठिकाणी बारवाची स्थापना केली. खूप जुनं असं हे देवस्थान आहे आणि ह्या ठिकाणी ह्याच देवस्थानाच्या बॅक साईडला एक डोंगर रांग आहे, तिथे एक टेकडी आहे, तिथेही देवीचं निवासस्थान आहे. पावसाळ्यामध्ये दोन्ही साईडने एक एक पाझर तलाव आहे, त्या ज्याच्यामध्ये सुंदर असं पाणी असतं. निसर्गाचं एकदम सुंदर अशा याच्यामध्ये हे देवस्थान आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला करमाडपासनं 5 किलोमीटर अंतर आणि चितेपिंपळगाव धुळे सोलापूर हायवेपासनं 10 किलोमीटर अंतर आतमध्ये यावं लागतं. अत्यंत छान असं मोहक देवस्थान आहे. इथे नवरात्र उत्सव तर होतोच, पण याच्यासोबत इथे चैत्र पौर्णिमाच्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी यात्रा भरल्या जाते. त्याच्यानंतर पौष महिन्यामध्ये इथे सप्ताह असतो. खूप मोठ्या प्रमाणात तिथे त्यावेळेस गर्दी जमते.